धुळे तालुक्यातील नेर येथील विजय पाटील पी एस आय पदी नियुक्ती झाल्याबद्दल भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच नुकत्याच जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत आपल्या नेर गावातील चिरंजीव विजय the, the Jagdish Patil Jadhav यांची पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पदी निवड झाल्याबद्दल तीन ऑगस्ट शनिवार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता नेर येथील बायपास जवळील आमदार हॉटेल येथून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच नेर गावातील झाले होते. तसेच रॅली ही नेर बायपासने नेर मस्जिद येथील पाटील कॉलनी नेर येथे मोठ्या उत्साहात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच नेर गावासाठी आनंदाची बातमी असून मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढत नेरसह परिसरातील नागरिकांकडून जगदीश पाटील पी एस आय पदी निवड झाल्याबद्दल मोठं कौतुक करण्यात येत आहे. तसेच नेर गटाचे जिल्हा परिषद सदस्य आनंदराव दत्तात्रय पाटील यांचे बंधू जगदीश नाना खंडू पाटील यांचे द्वितीय चिरंजीव विजय जगदीश पाटील यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल चिरंजीव विजय पाटील यांचे खूप खूप अभिनंदन करत शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे व खूप खूप अभिनंदन करत शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी मिरवणुकीमध्ये महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक व नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.